नमस्कार. इंदू व्यंकू महाराजांना म्हणत असते, व्यंकू महाराज, खरंच माझं चुकत होतं. मी श्रीकलाबद्दल गैरसमज करून घेतला होता, पण व्यंकू महाराज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी हे सर्व मुद्दामून नाही केलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, मला आता तुझं काहीच ऐकायचं नाही इंद्रायणी, हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मोठ्या बाई इंदूचा हात धरतात आणि इंदूला बोलतात, इंद्रायणी काय चाललंय तुझं? अगं तुला कळतंय का तू काय वागतेस ते? इंद्रायणी जरा तरी विचार करून वागत जा, कारण तुझ्या या गोष्टींचा आता त्रास होतोय. अगं कशाला उगाच सगळ्यांना सांगत सुटतेस, कशाला स्वतःची बाजू कमजू कमकुवत करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, पण व्यंकू महाराजांचा राग मला नाही सहन होत. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, याच व्यंकू महाराजांमुळे आज तुझी ही अवस्था आहे. अगं हे तुला लेक मानतात ना, पण तुझ्यावरती मात्र विश्वास ठेवताना ते कच खातायत. त्यांचा विश्वास कोणावरती, तर या श्रीकलावरती. माझा मात्र आता तिच्यावरती विश्वास राहिलाच नाही आणि आता तर मला यांच्याशी बोलायचं नाही. आणि इंद्रायणी एक गोष्ट लक्षात ठेव, तू आनंदी अंताजी दिग्रजकरची सून आहेस, त्यामुळे तू अशा पद्धतीने वागलेलं मला सहन होणार नाही. जरा विचार करून वागत जा इंद्रायणी, कोणाच्याही हातापाया पडायचं नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज, मी व्यंकू महाराजांना समजवण्याचा प्रयत्न करतेय, पण ते मात्र माझं काहीच ऐकत नाही आहेत. प्लीज मोठ्या बाई प्लीज असं नका ना करू. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुला सांगितलंय ना हे असं वागायची गरज नाही म्हणून, प्लीज स्वतःला शांत कर आणि असं वागू नकोस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. आनंदी लगेच इंदूचा हात धरते आणि तिला बेडरूममध्ये घेऊन जाते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मी काही चूक करतोय का, की माझं काही चुकतंय? मी असं का वागतोय? मी खरं तर असं वागलं नाही पाहिजे, माझं खूपच चुकायला लागलंय, पण मला मला श्रीकलाच्या विरोधात सुद्धा जाता येत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाही आहे आणि हा विषय वाढवण्यात मला इंटरेस्ट नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र श्रीकलाचा राग खूपच अनावर झालेला असतो. श्रीकला गोपाळला म्हणत असते, गोपाळ हे काय चाललंय? ज्या मुलीने माझ्यावरती अविश्वास दाखवला, माझा तिरस्कार केला, त्या मुलीला तुम्ही या घरात परत ठेवून घेतलं. तेवढ्या तिथे अधोक्षज जात असतो आणि अधोक्षज बोलतो, काय झालं श्रीकला? श्रीकला मला समजतंय, पण यापुढे इंद्रायणी तुम्हाला काहीही त्रास देणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका. यापुढे इंद्रायणी तुमच्या कोणत्याच गोष्टींमध्ये ढवळाढवळ करणार नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, अधोक्षज दादा माझं तसं म्हणणं नव्हतंच, इंद्रायणीताई कशा आहे तुम्हाला तर माहितीच आहे. तेव्हा अधोक्षज बोलतो, एक सांगू का श्रीकला, इंदू खरंच खूप चांगली मुलगी आहे. ती तुझ्याशी असं का वागते मला नाही माहिती, पण खरं सांगायचं तर इंदू सगळ्यांना समजून घेणारी मुलगी आहे. कुठेतरी काहीतरी तुझं चुकलं असेल असं नाही का वाटत तुला? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, अरे वा, तरीच म्हटलं तू सुद्धा अजून तुझ्या बायकोची बाजू कशी घेतली नाहीस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, घेणार ना, मी माझ्या बायकोची बाजू नक्कीच घेणार, का घेणार नाही? माझा माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे, ती कधीच माझ्याशी खोटं बोलणार नाही आणि मला याची खात्री आहे. सो प्लीज या गोष्टी उगाच वाढवू नकोस. आणि इकडे मोठ्या बाई इंदूला म्हणत अस, तू काही डोक्यावर पडलेस का? अगं जरा तरी विचार कर, तू काय वागतेस ते तरी तुला कळतंय का? तेव्हा लगेच इंदू बोलते, काय झालं मोठ्या बाई? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी उगाचच त्यांच्या हातापाया पडू नको. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं का बोलताय तुम्ही मोठ्या बाई? प्लीज असा विचार करू नका मोठ्या बाई, तुम्ही जर का असा विचार केला नाही तर बरं होईल. आणि तसंही मला ना या गोष्टीचा त्रास होतोय, ते व्यंकू महाराज आहेत ते कधीच चुकीचं नाही वागणार. प्लीज प्लीज मोठ्या बाई माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला कोणावरती विश्वास ठेवायचा नाही. आपला प्लॅन जर का आपल्याला यशस्वी करायचा असेल तर तुला त्यांच्या हातापाया पडायची गरज नाही. प्लीज शांत हो आणि स्वतःला शांत कर. तेव्हा इंदू स्वतःला शांत करत असते आणि इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही अगदी व्यवस्थित बोलताय, मी जरा आली शकुंतला काकीला बघून. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय चाललंय तुझं इंद्रायणी, नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस, मला सगळं काही समजतं इंद्रायणी, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इंद्रायणी, कितीही काही झालं तरी सुद्धा सगळेजण आता तुझ्यावरतीच राग धरून आहेत, त्यामुळे त्यांच्या गोष्टींपासून लांब राहा. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही असं कसं काय बोलू शकता? मोठ्या बाई मी या गोष्टींपासून लांब नाही राहू शकत. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे मग जा, काय करायचं आहे ते कर. तेव्हा लगेच इंदू मोठ्या बाईंचा हात धरते आणि म्हणते, मोठ्या बाई तुम्ही सांगाल ते मी करेन, पण आता मात्र मला प्लीज शकुंतला काकूंना बघू देत, त्यांना बघितल्याशिवाय मला चैन नाही पडणार. तर इकडे शकुंतला निश्चित पडलेली असते, तिची काहीच हालचाल होत नसते. इंदू तिथे आलेली असते आणि इंदू मोठ्यानी, शकुंतला काकी, शकुंतला काकी उठा, अहो असं काय करताय, तीन सांच्या वेळेला काय झोपलात? पण शकुंतलाकडून काहीच उत्तर येत नसतं.
तेव्हा शकुंतला खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच इंदू स्वतःला म्हणते, काय चाललंय हे? शकुंतला काकीला घामसुद्धा फुटलाय. असं वाटतंय की त्या खूपच घाबरलेल्या आहेत, त्या काहीच बोलत नाहीयेत, काय करावं ते समजत नाही. आणि म्हणूनच ती अचानक मोठ्याने शकुंतलाच्या नावाने हंबरडा फोडते. मोठ्यानी मोठ्यानी, व्यंकू महाराज, गोपाल, लवकरात लवकर या, बघा ना शकुंतला काकूंना काय झालं. व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते, त्यांचे हातपाय थरथर कापत असतात. त्यावेळेला त्या मोठ्यानी बोलतात, काय झालंय, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, बघा ना बघा ना. तेव्हा गोपाळ लगेच शकुंतलाबाईंना जाऊन चेक करत असतो, पण शकुंतलाबाई काहीच काहीच रिप्लाय देत नसतात. त्यांचा हात खाली पडलेला असतो, ते बघून गोपाळ सुद्धा घाबरतो. त्यावेळेला लगेच इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज बघितलं हे सर्व कोणामुळे झालं? व्यंकू महाराज अहो जरा तरी विचार करा, या सर्व गोष्टींना कोण जबाबदार आहे ते? व्यंकू महाराज या सर्व गोष्टींना बाकी कुणी नाही तर ही श्रीकला जबाबदार आहे. तुम्हाला कळतंय आज शकुंतला काकीवरती ही वेळ का आली ती? तेव्हा मात्र व्यंकू महाराज सुद्धा रडायला लागतात. तेवढ्यात तिथे श्रीकला आलेली असते आणि श्रीकला मोठ्याने बोलते, काय झालं, कशाला एवढ्या मोठ्याने ओरडताय? त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, बघ ना मावशी उठतच नाहीये. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही काळजी करू नका, थोड्या वेळाने ते उठतील. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला कसं माहिती त्या थोड्या वेळाने उठतील? तू काही त्यांना असं दिलंयस का की ज्यामुळे त्या थोड्या वेळाने उठणार आहेत? तेव्हा लगेच श्रीकलाची बोबडीच वळते. श्रीकला म्हणते, काय चाललंय तुमचं? इंद्रायणीताई उगाचच मला काहीही बोलू नका. आणि खरं सांगू का इंद्रायणीताई, तुम्ही माझ्यावरती येता जाता कशाला आरोप करता? इंद्रायणीताई मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट, तुम्ही जर का काहीच केलं नाही तर तुम्ही असं का वागताय? प्लीज असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला हा विषय वाढवायचा नाही, हा विषय आता संपल्यातच जमा आहे. तुम्ही कशाला उगाच काळजी करताय, त्यांना काही होणार नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलता, श्रीकला हे सर्व काय चाललंय? श्रीकला मला उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा तुम्ही असं काय बोलताय, तुम्ही माझ्यावरती का आरोप करताय? बाबा प्लीज माझ्यावरती आरोप करू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तुझ्यावरती आरोप करायचे नाही तर कोणावरती करायचे? हे सर्व काय चालू आहे श्रीकला, मला उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा प्लीज. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचा राग अनावर होतो आणि व्यंकू महाराज चक्क श्रीकलाचा गळा चावळतात.
तेव्हा मात्र श्रीकला घाबरलेली असते. गोपाळ मोठ्याने बोलतो, काय चाललं हे तुमचं? तुम्ही श्रीकलाचा गळा का आवळताय? सोडा तिला, हो काय करताय तुम्ही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, या मुलीमुळे माझ्या शकूची ही अशी अवस्था आहे, सोडणार नाही मी हिला. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, एक मिनिट, काय करताय तुम्ही? कळतंय का तुम्हाला? उगाचच विषय वाढवू नका आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच इंदू बोलते, का गोपाळ? गोपाळ या इन श्रीकलामुळेच ही वेळ आली. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी बघितलं काय झालं ते? व्यंकट भाऊजी अहो तुम्हीच जरा विचार करा, तुम्ही काय वागताय ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय झालं वहिनी, तुम्ही माझ्यावरती का आरोप करताय? वहिनी प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, गप्प बसा अहो व्यंकट भाऊजी, नको या मुलीवरती विश्वास ठेवायला, ही मुलगी म्हणजे आपल्या घराला लागलेली कीड आहे, कीड. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अच्छा म्हणजे तुमचे सुद्धा कान भरले तरी नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए गोपाळ, माझे कान भरण्या इतकी मी काही हलक्या कानाची नाही आहे. गोपाळ स्वतःच्या मनाला विचार, तू काय करतोयस ते. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झाला, आता मला हा विषय वाढवायचा नाही आणि हा विषय मला वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा इंदू सुद्धा योग्य असू शकते. गोपाळ दादा तुला हे का कळत नाही? गोपाळ दादा अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही आहे आणि प्लीज आता हा विषय थांबवा, उगाच माझ्या बायकोवरती आरोप करायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, आरोप आणि तुझ्या बायकोवरती कोण करेल रे, कारण ती उगाचच आमचा जीव वगैरे घ्यायची आणि माझा तर आता तिच्यावरती विश्वासच राहिला नाही. एक नंबरची खोटारडी निघाली ती खोटारडी. आणि खरं सांगू का, या बाईवरती तर विश्वास ठेवण्याच्या ती लायकीचीच नाही आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे आता विषय समाप्त करा आणि जर का हा विषय थांबवला तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी व्यंकू महाराजांचे डोळे उघडतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.